जोरावरती दंडुकेशाहीवरती या ओबीसीच्या मुलांच्या भविष्य उद्वस्त करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि त्यामुळे उद्विग्न होऊन हा ओबीसी आणि भटका विमुक्त समाज जो आहे तो आता या सत्तेच्या माध्यमातून या लोकांनी आमच्या आदर्श सत्यानास केलेला आहे की सत्ता जी आहे ती सत्ता जी आहे आता ओबीसी आणि मुक्त या मागासवर्गीय जमाती ह्या सगळ्या मिळून ही सत्ता जी आहे ते उलटून टाकून आता या ठिकाणी ओबीसी आणि मुक्त आणि बाराबुद्ध राज्य जे आहे तो आणायचा निर्णय जो आहे तो आजच्या बैठकीत झालेला आहे आणि त्यासाठी या ओबीसी आणि भटक्या मुक्तांचा स्वतंत्र पक्ष जो आहे तो पक्ष या महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्याचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी आधी केलेला आहे अशा प्रकारचा ठराव जवळपास पावणे दोनशे जमातीचे अध्यक्ष जे आहेत या समाजाच्या अध्यक्षांनी मिळून या ठिकाणी तो ठराव संबंध केलेला आहे येणाऱ्या सर्व निवडणुका ज्या आहेत त्यामध्ये लोकसभा आली त्यामध्ये विधानसभा आली या दोन्ही निवडणुका ज्या आहेत त्या ताकदीनं ज्या आहेत या ओबीसी समाज बांधव जे आहेत ते गावागावामध्ये जमल्याशिवाय राहणार नाहीत आणि कुठल्याही परिस्थितीत या प्रस्थापित समाजाविरुद्ध ही आता आरक्षणाची लढाई आता राजकीय लढाई नेऊन ठेपलेली आहे आणि ही लढाई सुद्धा जी आहे ती आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही कारण ओबीसी आणि भटके आणि यांची संख्या जर बघितली तर ती जवळपास साठ पासष्ट टक्क्याच्या आसपास जी आहे ती त्या ठिकाणी आहे तरी सुद्धा जे आहे या ठिकाणी या भटके मुक्त आणि ओबीसीचे आमदार जे आहेत ते निवडून येऊ देत नव्हते त्याला पांढ्याचं राजकारण इतके वर्ष झालं या कोकणच्या पट्ट्यात बघितलं तर त्या ठिकाणी ऐंशी पंच्याऐंशी टक्के ओबीसी आहे पण सगळे आमदार जवळपास मराठा सगळे खासदार मराठा अशा प्रकारे आमचं या लोकशाहीने दिलेला बाबासाहेब म्हणजे घटकने दिलेला आम्हाला अधिकार जो आहे त्या अधिकाऱ्यातून सुद्धा ह्या सत्तेचं जे काय वाटा जो आहे तो आमच्यापर्यंत येऊ दिलेला नाही आणि म्हणून आम्ही सत्तेपासून वंचित राहिलो आणि शेवटी आमच्या आरक्षण जे आमच्या मुलावळांचं जे काय गरिबांचं आरक्षण त्याचा सुद्धा घास या सत्तेच्या माध्यमातून घ्यायची पाळलेली त्यावेळी मात्र आम्हाला पक्ष स्थापन करण्याशिवाय दुसरा आमच्याकडे दुसरा पर्याय पर्याय नव्हता म्हणून आज रोजी आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी ओबीसीचा पक्ष जो आहे तो पक्ष आम्ही आज स्थापन करण्याची निर्णय केलेला आहे थोड्या दिवसात त्याची सगळी घटना वगैरे सगळे जे आहे त्याच्यासाठी आम्ही पंधरा जणांची स्टेअरिंग कमिटी जी आहे ती सुद्धा आम्ही नेमलेली आहे आणि त्यामुळं या उद्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या ठिकाणी ओबीसीचा आणि भटके उभक्तांचा एक नवीन राजकीय प्रवास नवीन राजकीय पर्व जे आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं या महाराष्ट्राला नव्हे ते देशाला या ठिकाणी पाहायला मिळेल कारण लड़ाई आए। थी लड़ाई लड़ाई थी। ही लढाई जी आहे ही लढाई लढायची आमची खरंच इच्छा नव्हती पण पंचाहत्तर वर्षामध्ये आमच्या वाट्याला जे आलं ते पाहून या ठिकाणी कुणीही जे आहे कुणीही या विविग्न अवस्थेमध्ये जाऊन या प्रस्थापितांच्या विरुद्ध आता ही राजकीय लढाई जी आहे ते रणसिंग आम्ही आज फुंकलेलं आहे आम्हाला कल्पना आहे की आमच्याकडे साधन नाही आहेत आमच्याकडे पैसा नाही आहे पण आमच्याकडं आमच्याकडे लोकशक्ती आहे आमच्याकडं मतांची आमची शक्ती आहे की वोट बँक जी आमच्याकडे आहे त्या मराठा वोट बँकेवरती वो जे काय राजकारण झालं गेलं त्या मराठा वोट बँकेसाठी आमच्या आरक्षणाचा घास घेईपर्यंत या ठिकाणी षडयंत्र रण्यात आलं आणि आता त्यामुळं आता आमचा पक्ष जो आहे जो सात टक्के मतदानाची वोट बँक असलेला पक्ष आहे त्यामुळे आमच्या पक्षापुढं आता इतर कुठल्याही पक्षाचा किती वर्ष जुना पक्ष असेल त्याचा विभाव लागेल अशी सुतराव शक्यता नाही आमच्यासोबत आम्ही आमच्या ठरावामध्ये म्हटलेलं आहे की आमच्यासोबत ज्या दलित संघ म्हणजे ज्या आरक्षणवादी आहेत ज्या संघटना आहेत उदाहरणार्थ प्रकाश आंबेडकरांचा पक्ष आहे त्यांनाही आम्ही आवाहन यापूर्वी केलेलं आहे आजही आम्ही आवाहन करतोय की या सत्तेच्या संपादनाच्या लढाईमध्ये या सगळ्या दलित बांधवांनी या सगळ्या ओबीसी आणि भट्टमुक्तांच्या सोबत आपण या ठिकाणी येऊन लढावं आणि या सत्तेमध्ये जे आहे त्यामध्ये आपला सुद्धा वाटा जो आहे तो वाटा त्या त्या प्रमाणात जिसकी जिसकी संख्या भारी उसकी उठणी भागी या पद्धतीनं या होणाऱ्या सत्तेतनं जे आहे ते वाटप आम्ही केल्याशिवाय राहणार नाही ना आणि म्हणून माझी विनंती आहे ज्या काही प्रमुख संघटना असतील काही सेकंड कॅटेगरीचे दलित बांधवाचे हे असेल काही संघटना असतील त्यांना मी आवाहन करतो की आपणही आता या बाहेर काढूया अशा प्रकारचं आव्हान जे आहे ते आव्हान मी सगळ्या दलित बांधवांना करत आहे ओबीसी बांधव आणि यांना सांगत आहे की गेले दोन महिन्यापासून भयंकर प्रेशर होतं की आता कुठल्याही दिवस ओबीसीचा पक्ष काढणं आवश्यक हो आहे पक्ष काढणं आवश्यक हो आहे परंतु गेल्या दोन महिन्यापासून आम्हाला ते शक्य होत नव्हतं एकीकडे भुजबळ साहेबांचा सा आम्ही त्रास पाहत होतो आणि दुसरीकडं वेळ निघून चालली होती त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये आज वास्तविक तसा काही आज विषय जास्त नव्हता हा परंतु आजच्या बैठकीमध्ये फार मोठं प्रेशर जे आहे सगळ्या कार्यकर्त्यांनी भूमिका घेतली की आज पक्ष जर दाही काढला आम्ही इथून पुढं मुळीच गावी जाणार नाही अशा प्रकारची भूमिका जी आहे ती भूमिका कर कार्यकर्त्यांनी घेतली आणि कार्यकर्त्यांच्या दबावापुढे जे आहे आम्हा सगळ्या नेत्यांना आज हा निर्णय आम्हाला घेण्यात भाग पाडलेला आहे आता हा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि आता आमची जंग आहे ही लढाई आमची सुरू झालेली आहे विजय आमचा आमचाच होणार आहे व्होट बँक आमचा आहे राजकारण जे आहे कसं करायचं ते आम्हालाही कल्पना आहे आम्हालाही बाळ आहे त्या ह्या लढाईचं त्यामुळं ह्या सगळ्या लढाईमध्ये आता विजय हा हा ओबीसी भटक्यामुक्त आणि दलितांचा जो आहे तो झाल्याशिवाय राहणार नाही सत्ता जी आहे दलीत ती आता महाराष्ट्राची ही दलिता दलित ओबीसी मुक्त बांधवांच्या हातात आलेली तुम्हाला सगळ्यांना झालेली दिसेल छगन भुजबळांच्या या संदर्भात काय भूमिका असणार छगन भुजबळ साहेबांचा विषय आमचा या ठिकाणी झाला की भुजबळ साहेब आज एकमेव मंत्री त्या ठिकाणी आहेत आणि साठी ते लढत आहेत त्या ठिकाणी त्यांची आज अडचण आहे त्यामुळे ते आज आज अचानक निर्णय घेण्याच्या मनस्थितीत ते नाहीयेत आम्ही पाहिलं त्यांची तगमग त्यांची धडपड परंतु काही अडचणी असतील त्यांच्या पुढे सुद्धा काही वेळा आमची चर्चा पण त्या ठिकाणी झालेली आहे परंतु काही अडचणीमुळे त्यांना आज रोजी शक्य नसेल परंतु आज वेळ महत्वाची आहे आज बाकी सगळ्या पक्षांच्या सगळ्या सगळ्या बैठका वगैरे सगळ्या संपत आलेल्या आहेत त्यांचं जागा वाट संपत आलेलं आहे आणि अशा वेळी वेळ आमच्या हातात निघून चालली होती म्हणून कार्यकर्त्यांनी आमचं आवाला प्रेशर केलं की भुजबळ साहेब आम्ही शेवटी निर्णय केलेला आहे की ज्या दिवशी भुजबळ साहेब हे त्या त्यांच्या पक्षातून आज एका मोठ्या पक्षाचे नेते आहेत एक वर्षातून सत्ता आहे त्या ठिकाणी ज्या दिवशी त्यांना त्यातून बाहेर बाहेर यावंसं वाटेल त्यावेळी मात्र आमच्या पक्षाचे नेते जे आहेत ते मात्र छगन भुजबळ साहेब हेच असतील हा सुद्धा निर्णय जो आहे तो आम्ही सगळ्यांनी केलेला आहे भुजबळ साहेबांचा आशीर्वाद घेऊन आता उघडपणे त्यांना कदाचित आमच्या बाजूनं या पक्षाच्या रणभूमीमध्ये उतरायला त्यांना अडचण येणे शक्यता आहे परंतु त्यांचा आशीर्वाद जो आहे तो आम्हाला सगळ्यांच्या पाठीमाग तो नक्कीच असणार आहे त्यांचा आशीर्वाद घेऊनच जे आहे आम्ही ही लढाई जी आता आम्ही या ठिकाणी आम्ही सुरू करत आहोत मागच्या दिवसात जे काय सर्वेक्षण झालेलं आहे मराठा समाजाचं हे सगळं बोग सर्वेक्षण झालेलं आहे त्यांचा बंगला आहे त्यांनी झोपडी सांगायची ज्यांच्याकडं बागा आहेत दक्षाच्या बागा उसाच्या त्यांनी सगळ्यात आम्ही वेट वेगळा आम्ही शेतमजूर आहे आम्ही हे आहे आहे आणि अशा वेळी हा जो खोटा जो थो सर्वेक्षण झालेला आहे या ठिकाणी त्यांना वाटलं की त्यांनी लिहिलं त्यांनी सांगितलं आणि त्या अधिकार लिहिलं म्हणजे सगळा संपला विषय असं होत नाहीये त्या ठिकाणी आधार कार्ड जे आहे प्रत्येक मराठा समाज बांधवने त्याचं आधार कार्ड त्यात लिहिलेलं आहे आणि आपल्याला कल्पना असेल की प्रत्येक आधार कार्डाशी त्याचा बँक अकाउंट जो आहे तो लिंक झालेला आहे त्याची प्रॉपर्टी लिंक झालेली आहे त्याची शेती लिंक झालेली आहे त्यामुळे कुणी खोटी माहिती दिली असली तर हे सर्वेक्षण जे आहे हे सर्वेक्षण उद्या या सगळ्या ओबीसी आणि भटक्या बंग संघटना ज्या आहेत त्या चॅलेंज केल्याशिवाय राहणार नाही आणि ज्याचं आधार कार्ड ज्या लिंक केलं जाईल त्या ठिकाणी त्याची खरी माहिती जी आहे ती आपोआपच समोर येणार आहे हे सर्वेक्षण जे आहे या सर्वेक्षण मध्ये मराठा समाजाने जी काही चूक केलेली आहे त्याला चूकला भाग काढलेला आहे की तुम्ही खोटी माहिती द्या पण आधार कार्ड मात्र खरा दिलेला आहे त्यामुळं हे सर्वेक्षण हे भोग सर्वेक्षण काही दिवसात तुम्हाला समजून सत्य समोर येईल आणि ज्यांनी कोणी खोटी माहिती दिलेली आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार आहे आणि ज्या अधिकाऱ्यांनी खोटी माहिती लिहून घेतलेली आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई झालेली आपल्याला कळेल बघा दोन तीन नावं आमची आज डिस्कशन झालेले आहेत आप आपल्याला हे काही साधारणतः आमच्या आता संघटना जे ओबीसी जनमोर्चा नावाची आमची संघटना आहे त्या माध्यमातून ओबीसी आणि मध्ये बहुजन जो आहे ओबीसी बहुजन जनमोर्चा जो आहे असं एक नाव जे आहे ते आमच्या चा आजच्या बैठकीमध्ये आज आमचं एकमत झालेलं आहे अजून एक दुसरी दोन तीन नावं आहेत ती आमची समिती हे करेल समिती नक्कीच या दोन चार दिवसामध्ये ते फायनल करेल आणि त्याचं पक्ष रजिस्ट्रेशन जे आहे ते रजिस्ट्रेशन जे आहे ते रजिस्ट्रेशन सुद्धा हे करेल तर एक आपला मी आश्वासन देतो की हा पक्ष जो आहे पुढे शाहू आंबेडकर अहिलेदेवी होळकर यांच्या विचारानं चालणार हा पक्ष असेल आणि हे या सत, या निवडणुकीच्या माध्यमातून जी काय सत्ता मिळेल ती शेवटच्या घंटापर्यंत जे आहे ते पोहोचवण्याचं काम जे आहे तो हा पक्ष करणार आहे आतापर्यंत कुणाला काय मिळालेलं नाही काही धन्या कुटुंबाने त्यांनी सगळी सत्ता हाणलेली आहे येऊन गरीब मराठ्यांना सुद्धा या ठिकाणी काही मिळालेलं नाही त्या गरीब मराठ्यांची गरिबी सुद्धा जी आहे ती आमची सत्ता आल्यानंतर त्यांची गरिबी सुद्धा हटवण्याचा निर्णय जो आहे तो आमच्या आजच्या बैठकीत झालेला आहे पहा तीनदा यापूर्वी मराठा समाजानं आरक्षणाच्या बाबतीत तीनदा गुलाल उधळलेला आहे आता पुन्हा उपोषण होतं पण चौथ्यांदा गुलाल उधळण्याची तयारी चालेल दिसते माया माझ्या मते आता आगे आगे हे गुलाल उदळ हे जे आहे हे सगळं चुकीच आहे पण एक निश्चित की आता लढाई लढाईमध्ये हा आमचा सगळा ओबीसी भट्टामुक्त दलित समाज जो आहे तो विजयाचा भंडारा उदळ्याशिवाय मात्र राहणार नाही आणि तो भंडारा सतत पंचवीस वर्ष आहे पाच क्रमच किमान हा भट्टामुक्त समाज हा भंडारा हा उदळ्याशिवाय राहणार नाही दरागे साहेबांना उपोषण करताय तो त्यांचा स्वतःचा निर्णय आहे पण आता त्यांचा एक लढा जो आहे माझी आपली सगळ्यांची एक विनंती आहे की त्याने आता एक असं उपोषण सुरू करावं की आता त्यांचं म्हणणं आहे की जो शेतकरी तो कुणबी आणि तो कुणवी तर ओबीसी आता त्याने असं एक अभिनव असं आंदोलन सुरू करावं की जेणेकरून उभ्या देशातला उभ्या देशातला शेतकरी जो आहे तो शेतकरी जो आहे त्याला कुणबी दाखले द्यावे असं म्हणून त्याने एक देशव्यापी उपोषण जे आहे ते त्यांनी सुरू करावं जेणेकरून या देशातला ऐंशी टक्के शेतकरी जो आहे तो संपूर्ण कुणबी होईल आणि त्यातला ऐंशी टक्के देश जो आहे त्याला सगळ्यांना ओबीसी सर्टिफिकेट दिले जातील म्हणजे एकंदरीत सगळ्यांना नाही सगळ्या ना देशातल्या शेतकऱ्यांना नाही मग तो बारवाडी असू द्या तो जैन असू द्या तो गुजराती असू द्या कुणी असू द्या त्या सगळ्यांना जो आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांना ओबीसी सर्टिफिकेट जे आहे देण्याचा एक अभिनव प्रकल्प जो आहे तो उपक्रम त्यांनी सुरू करावा जेणेकरून या देशातला शेतकरी जो आहे तो त्यांच्या मागे उभा राहील आणि जे जे अण्णा हजार जे काही यश प्राप्त झालं होतं ते त्याला त्यावेळी प्राप्त होऊ शकेल आणि हे देशाचे पितामह जे आहे पिता सुद्धा जरागी होऊ शकतील अशा शुभेच्छा मी त्या या ठिकाणी त्याला देतो हे पहा लोकसभेच्या निवडणुकाला अजून वेळ आहे अजून जवळ दोन तीन महिने वेळ आहे निवडणुका साधारणतः एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मेच्या पहिल्या आठवड्यात येतील आत्ताच आमच्या या ठिकाणी ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुका कुणाला दरवाजी इच्छा आहे जवळपास पंधरा वीस हात यावेळी याच वेळा या आता उभ हे झाले होते त्यामुळे लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आमच्याकडे उमेदवार तयार होतील त्या त्या मतदारसंघामध्ये आमच्या आमच्याकडे उभ्या उभं राहतील बारामतेमध्ये सुद्धा जे आहे ते आमचा उमेदवार जो आहे ओबीसीचा उमेदवार या ठिकाणी त्या लोकसभेचा निवडणूक सुप्रियाताई असतील किंवा आणि कोणी असेल त्यांच्यासमोर या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी त्यांच्याशिवाय राहणार नाही पक्ष सगळ्यांनी मी निर्णय केलाय की हा पक्ष जो आहे या पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी प्रकाशांना शेंडगे यांच्या नावाला सगळ्यांनी अनुमोदन दिलेलं आहे बाकी आमच्यासोबत पी मुंडे साहेब आहेत ते वंजारी समाज आहे इथं बावस्कर साहेब कुर्बी समाज आहे इथं आगली समाज आहे इथं डॉक्टर बीडी चव्हाण या ठिकाणी बंजारा समाजाचे आहेत या ठिकाणी भागवत साहेब आहेत तिथं माळी समाजाचे आहेत आहे लिंगायत समाजाचे या ठिकाणी आहेत आमचे कुरेशी मुस्लिम भविष्य समाजाचे आहेत अशा प्रकारे सगळ्या समाजाचे आहेत भंडारी समाज आहे सगळे डांबरे साहेब आमचे कुर्बी समाजाचे आहेत वडा समाज आहे रामोषी समाज आहे सगळ्या समाज नेते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामुळे ह्या सगळ्या समाजाच्या नेत्यांनी मिळून या ठिकाणी या पक्षाचं नेतृत्व